shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. 144 वर्षाने जुळून आला आहे हा शुभ संयोग आणि या शुभ संयोगामध्ये प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांमध्ये असणारे सर्व संकट, दोष, विघ्न, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहायला पाहिजे किंवा नोकरी व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा ते वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही.
त्याचबरोबर नोकरी व्यवसायामध्ये त्यांना यश मिळत नाही. बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो आज करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता करू शकतो. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय हे सांगणार आहेत. तर पहिला उपाय जो आहे त्याकरता आपल्याला एक वाटीभर भात जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही आहे. एक वाटीभर आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा भात जो एक प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात हा शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता तुम्हाला वेगवेगळे 2 वाटी भात हा शिजवून घ्यायचा आहे. एका मुलाकरता वापरलेला उतार्याचा जो भात आहे तो दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. आता समजा तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात हा शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. भात थंड झाला की त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जे आहे दही टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं आणि त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवायचा आहे. आणि हा दही भात जो आहे तो आपल्याला आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवायचा आहे. दही भात उतरवताना निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. एकदा मुलांवरनं दही भात उतरवला की लगेचच तो आपल्याला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. आता तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकतात किंवा तुमच्या घराच्या इथे वरती टेरेस असेल तर टेरेसवर ठेवू शकतात, बाल्कनीमध्ये ठेवू शकतात, जेणेकरून तिथे पशुपक्षी, गाय, कुत्रा, कीटक तो भात खातील. पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक उतारा तयार करायचा आहे. तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळे 2 उतारे हे तयार करायचे आहेत. एका मुलावरनं उतरवलेला दहीभात जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. आता तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा? तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला दहीभात हा तयार करून घ्यायचा आणि आपल्या घराच्या 4 दिशेला आपल्याला हा दहीभात जो आहे तो उतरवून टाकायचा आणि हा दहीभात घेऊन आपल्याला बाहेर जायचा आणि एखाद्या झाडाखाली किंवा टेरेसवर नेऊन ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मौनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तो तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. पुढचा उपायसुद्धा आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. ह्याकरता आपल्याला एक स्टीलच्या ग्लासभर भरून जे आहे पाणी घ्यायचं आहे आणि त्या स्टीलच्या ग्लासमध्ये आपल्याला चिमूटभर खडे मीठ आणि चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे. आता मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं आहे आणि त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवून घ्यायचा आहे. आता मुलांच्या डोक्यावरनं आपल्याला गोलाकारमध्ये घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज जे आहे हे पाणी जे आहे ते 7 वेळा फिरवून टाकायचं आणि त्यानंतर हे पाणी जे आहे ते आपल्याला आपल्या घराच्या वॉश बेसिनमध्ये टाकून द्यायचं किंवा अगदी तुम्ही घराच्या बाहेर येऊन फेकून दिलं तरीही चालणार आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक ग्लासभर पाणी हे लागणार आहे. 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या 2 ग्लासमध्ये पाणी हे घ्यायचं आहे. एका मुलावरनं उतरवलेलं पाणी जे आहे तुम्हाला दुसऱ्या मुलांवरनं उतरवता येणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली वाईटात वाईट प्रखर दृष्ट असेल, नजरबाधा असेल, करणीबाधा असेल, इडापिडा ती निघून जाते आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. त्याचबरोबर जर तुमची मुलं शिक्षणानिमित्त बाहेर असेल किंवा नोकरी व्यवसायाकरता बाहेर असेल तर हा उपाय कसा करायचा, सांगितल्याप्रमाणे आपल्याला स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर खडे मीठ आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला घरामध्येच 4 दिशेला हे पाणी जे आहे ते उतरवून टाकायचं आणि त्यानंतर हे पाणी जे आहे ते आपल्याला वॉश बेसिनमध्ये टाकून द्यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मौनी अमावास्येच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. अमावास्येला हा उपाय आपल्या मुलांकरता करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकटं, सर्व दोष, सर्व इडापिडा दूर होते आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.